हाय भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की आज कमीत कमी झाले माझी वाटतं गाडीला 4-5 महिने होऊन गेले. तर माझी पुढची जी हेडलाईट आहे ना, ती खराब झाली. म्हणजे वायरिंग जास्ती केली ती मी गाडीला, रिक्षावर आहे ना जास्ती लाईटिंग तेन केलेली होती. तर त्याच्यामुळं काय आलं, माझ्या सर्व वायरिंग वाटतं जायल्यात, पुढची लाईट तेन सर्व आहे ना बंद झालेली आहे. तर आज चाललो आहे शोरूमला, चाललो आहे. शोरूमवाले काय बोलतात बघूया. अगर वायरिंग टाकायची झाली तर पूर्ण वायरिंग टाकायची गाडीला तर 10-12 हजार रुपये वाटतं खर्च येईन, नाहीतर 5-6 हजार पण येऊ शकतो, 10-12 हजार पण येऊ शकतो. का म्हणजे BS6 गाडी TVSची, या गाडीची जे वायरिंग असतात ना, जळाल्या ना, एवढ्या एवढीशा पण हाता एवढ्या पण वायर असल्या ना तर खूप महाग आहे. आता माझी पुढचीच एक मला सांगितलेलं तर 2300 का 2400 रुपये मला सांगितलेलं होतं. हेडलाईटची जी पुढची असते ना वायर छोटी एवढी 1 फुटा एवढीच, त्याची मला 2300-2400 रुपये मला सांगितलेलं होतं. तर तवर मला एका भावाने का टेम्पररी काम माझं करून दिलं होतं मला. तर तवर सध्या ते चालू होतं. पण आता काय आलं, ते खूप हे झाले ना, मला रिक्षावर जाता यायला जायला यायला येईना. रिक्षावर मला काय जायलाच भेटेना. आणि कसं रातच्या टायमाला मी संध्याकाळी 7-7:30च्या नंतरच जातो धंद्याला, ते 12-1 वाजेपर्यंत करतो. त्याच्यानंतर कसं आहे मग तेवढंच आपलं काय 500, 700, 1000 काय भेटले भेटले, त्या हिशोबाने मी जात असतोय. तर आता एक हप्ता झाला मी रिक्षावरच जाईना, का काय पुढचं मला दिसतच नाही, तर मी अंधेराचं कुठं चालू. तर भावांनो, आपले रिक्षावाले जे बघत आजचे ना, आत्ताच्या ज्या गाड्या आल्यात BS6 गाड्या, त्याला जास्ती वायरिंग कनेक्शन काय छेडाछेडी करू नका, नाही तर तुम्हाला खूप मोठा फटका बसू शकतोय. तर आता मी चाललो शोरूमला, बघूया, तुम्ही बघत राहा तिकडं आता काय सांगतात काय नाही, बघत राहा माझ्यासोबत. भावांनो, बहिणींनो, मी आता विजयनगर काळेवाडी जे आपला चिंचवडपासून जो रोड जातो ना ब्रिज रांका ज्वेलर्स तिकडे येत होतो. की माझ्या मागे माझी रिक्षा आहे. तर मी गाडी सर्व्हिसिंगसाठी चाललेलो, तर रस्त्यात बघितलं ॲक्सिडेंट झालेला आहे शाळेच्या बसेचा आणि फोर व्हीलर कारचा. तर तुम्हाला दाखवतो भावांनो, बघत राहा. ते बघा माझ्यासमोर, हे बघा माझ्यासमोर तुम्ही बघू शकताय शाळेच्या गाडीचं आणि फोर व्हीलर गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता भावांनो, आपल्याला तिथं पोलीस लोक काही जाऊन देत नाही, जाऊन देईना तिकडं पुढं.
बघू शकता, लय बेकार ॲक्सिडेंट झालेला आहे. भावांनो, तुम्ही लोक BITच्या ह्याच्यामधून जाऊ नका. खाली BITच्या गाड्या आहेत ना, बस आहेत, ते जातात त्याच्यातून. तुम्ही लोक टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले काय करतात, ट्रॅफिक होते म्हणून सिग्नलवर शॉर्टकट काढायला बघतात, तर शॉर्टकटमध्ये अशी कामं होतात. आता त्याच्यामध्ये बरं आहे का शाळेची पोरं बिरं नव्हती, खाली होती. शाळेची म्हणतात पोरं ते नव्हती त्याच्यात, पण कुणाला लागलं बिगलं नाही म्हणून बरं आहे देवाच्या ह्याच्यानी. मग शाळेत केव्हाही आहे ना, BITमधून गाड्या चालवू नका. BITमधून गाड्या चालल्या ना, हे असे ॲक्सिडेंट होतात. का म्हणजे त्याच्यातून कसं आहे, फक्त सिटी बस ज्या असतात आपल्या, ते ह्याच्या याला सिटी बसा ज्या असतात ना आपल्या, त्याच जातात खाली त्याच्यातून. तर त्याच्या आतून गाड्या चालवू नका तुम्ही. बघा, असं जीवाला हे होत राहते. आता मध्ये मी काळेवाडी फाट्याला पण बघितलेलं, एक फोर व्हीलरला डायरेक्ट आहे ना ते ह्याच्यातून गाडी त्यानं चढवलेली होती. तर काय झालं, पण त्या कारचं थोडंसं नुकसान झाली, त्याला काही नाही झालं माणसाला, तो पण चांगलाच होता. तर मागं बघू शकता बघा, गाडीचा म्हणजे शाळेची बस आहे आणि फोर व्हीलर गाडी आहे, यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर BITमधून गाडी आहे ना भावांनी, जास्त कोणी चालवू नका, जीवाला धोका असतो. त्या गाड्यांना काय वाटतं, खाली डायरेक्टली येतात, ती लोकं पण अंगावर घालतात. असं खूप जागी जे आहे ना ॲक्सिडेंट ते झालेले आहेत. कोथरूडमध्ये तुम्ही बघितलाच ना, कात्रजमध्ये बघितलाच ना, का BITमधून जे गाड्या घेऊन जातात ना टू व्हीलरवाले, ले लोक तर मेली पण त्या BITच्या नादामधून आतून जाणारी माणसं जी आहे ना, ले लोक मेली पण. बघितलाच ना तुम्ही न्यूजला, तुमच्या फेसबुकला तर तुम्ही बघितलाच ना. तर मी आतमध्ये चाललेलो होतो दाखवायला, तर ती लोक मला काही जाऊन दिलं नाही, म्हणजे मला काही कुणालाच जाऊन देईना ती लोक. बघा, वापस एकदा तुम्हाला समोरून दाखवतो. बघा, पोलिसाची गाडी अलीकड पण आहे आणि पलीकड पण आहे, आतमध्ये पण आहे का, पलीकडच्या साईडला भीड लागले. ITवाले, पोलीसवाले ते नाही, IT पोलीसवाले, बस आहे, एक गाडीची बस आहे आणि एक ब्लॅक कलरची दिसत असेल तुम्हाला. बघा, ब्लॅक कलरची दाखवतो एकदम जवळून. हे बघा, गाडी आहे त्याच्यात. चाललेलो आता असं रस्त्याने, तर मला दिसलेलं ॲक्सिडेंट झाले म्हणून मी थांबलो दाखवासाठी. जवळून दाखवणार होतो, पण मला काय तिथं आत जाता येईना, मला जाऊन पण देईना, ते वरडायला लागले आणि भरपूर लोकांना ते लोक वरडायला लागले, आत जाऊन देईना. तर प्रेसवाले त्यांना आलेले आहेत तिकडं. तर भावानं आपल्या ह्याची काळजी घ्या. आपला रिक्षावाला मित्र आहे यो पण, हा का, हा यो पण काय करतो, BITमधून गाडी घालतो, चाललेला तो पण थांबलेला आहे तिथं.
हां, तर भावांनो, काळजी घ्या आपली आपली. बहिणींनी आणि भावांनो, तो BRTच्या लाईनीने घुसू नका, बाहेरून जागा, बाहेरून जावा. अगर तुम्हाला थोडासा वेळ लागेल कुठेही पोचायला, पण जरा काळजीपूर्वक घ्या तुम्ही लोक. चला, आता मी पुढं जाऊया. मोठे मोठे साहेब लोक आल्यात, मारून हाकलायला लागल्यात. चला, पुढं बघत राहा भाऊ. आता डायरेक्ट आपण शोरूमला जाऊया. पण आता आपण आलो सातक शोरूममध्ये आलेलो आहे. गणेश भाऊ कुठे आहे? गणेश भाऊ, मग बघा, हे गणेश भाऊ इथं बसलेले आहेत. यांना आपण फोन केला होता, तर आलो आता यांच्यापाशी. आता हे भाऊ आपलं बघतील, बघत राहा तुम्ही पुढं. भावांनो, आता 2 वाजता त्यांचा जेवणाचा जे टाईम होणार आहे, मग 2च्या म्हणजे 3च्या नंतर ती लोक आपली गाडी घेणार आहे. तर मी आता आलो आहे TVS showroom सातक इकडं भेट द्यायला. तर आपल्या गाडीचे जे हप्ते क्लिअर झाले ते बँकेकडून आपल्याला NOC भेटलेली होती. तर त्या साहेबांना आता आपण दाखवूया. एक मिनटं, पेपर पट. आता ऑफिसमध्ये जाऊया आपण आणि मग इकडे बघूया ते सर काय बोलतात. पेपर त्यांना आपण देऊया त्यांना, काय सांगता, आपली गाडी आपल्या नावावर घ्यायचं करून. तर बघत राहा माझ्यासोबत भावांनो. पोरं चालल्यात जेवायला. आता 3लाच येतील म्हणल्यात. 3ला येणार ना? बाय बाय करायला. गुड नाईट करू नका, लवकर या. <laughs> बघा, मागून गाड्या बघा, एका मागे एक यायलाच लागलेले आहे. पोरं गेले ते थोडीशी काम करायला, मला थोडंसं चहा पाणी करून घेऊन या. करून जायचं आहे गाड्यावर गाड्या. रोड क्रॉस करायला लागले. चहा प्यायसाठी थांबलो ना. गाडी बघा मागं. चहा पाणी पण करतो. पाऊस पण आला बघा. वैतागलो भावांनो खूप. या बघा, हे छोटंसं बटन दिले, त्यानंतर जायचं लावायला. पहिले तुम्हाला दाखवतो वायरिंगची कशी माझ्या वाट लागलेली आहे ते दाखवतो तुम्हाला. पूर्ण वायरिंग बघा, पूर्ण वायरिंगची वाट लागलेली आहे. हे बघा, सध्या त्यानं काढून ठेवलेली आहे वायरिंग. वैतागून आलो, काही जेवण नाही, काही नाही. आता बघू घरामध्ये काही जेवण बिवण नाही, जेवतो जरासं. नंतर वापस 6, 6:30ला वापस जायचं आहे मला तिकडं. त्या मित्राने बोललेला, बोलला ये, तुला करून देतो काम. जर आता मी चहा पाणी, नाश्ता पाणी, काही जेवण घेऊन काय खाऊन घेतो, नंतर तुमच्याशी भेटतो भावांनो. बघत राहा भावांनो. भावांनो, बहिणींनो, अरे बाबा, काय म्हणायचं तुम्हाला, आज तर हालतच खराब झाली. आता शोरूमवरून आलतो, तर पोरा लोकांनी दिले मला इंडिकेटरचं ते हे करून. पुढचं लाईट झाली आपली चालू. तर आता एक ना नवीन बल्ब बसवायला लागले, जास्ती पॉवरवाले. तुम्हाला दाखवतो मी. बघा, हे जे बल्ब आहे ना, हे बसवायला लागलं. 1400 रुपये जोडी, फुल पॉवरचा आहे. 1400 रुपये जोडीचा आहे. या आलो आहे मी आता बसवायला. जरा बसून घेतो. पोरगं मागं बघा माझ्या काम करायला लागले. पाऊस चालू आहे. इथं आकुर्डीला आलो आहे मी आणि समोर तुम्हाला दाखवतो. बघा काय आहे ते बघा तुम्ही समोर. ते सांगा मला काय बघितलं. दर्शन घ्या करून. शनिवारचं करता ना तुम्हाला. आता बघा, केवढा मोठा मारुती दाखवतो.
जय बजरंग बली की. बघा, आपला मारुती केवढा मोठा आहे. जय श्रीराम. केवढा मोठा मारुती आहे. तर भावांनो, मारुती हे जे एवढा मोठा तुम्हाला दिसतो, हे कुठल्या बाजूला आहे? हे आपलं आकुर्डी, आकुर्डी खंडोबा मंदिराच्या इकडं फाय स्टार नाही, रिलायन्स मॉल आहे फाय स्टार म्हणून, त्याच्या इकडं मारुती आहे. हायवेलाच तुम्हाला दिसणार आकुर्डीला. तुम्हाला बसवल्याच्या नंतर दाखवतो याचा उजेड किती येतो किती नाही ते दाखवतो. आज पूर्ण माझा दिवस आहे ना, काय म्हणायचं, डोकं फिरलं माझं या एवढीशा याच्यासाठी ना. भावांनो, काय म्हणू आता, आपण चालू पण नाही, रिक्स पण नाही घेऊ शकत ना जास्ती. कसं रातच्या टायमाला आपण गाडी चालवतो, रॉंग साईडने गाड्या येतात, कुठे येतात, कसे येतात. आपल्या पण जीवाची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. आपण जातो कामाधंद्याला, नीटनेटकं जातो, घरची फॅमिली आपली वाट बघत असते, तर आपल्याला पण थोडंसं हे करायला लागते ना, काळजी पुरवठा घ्यायला लागते. तर आता बघूया, बारक्या इथं काम करतोय, बघूया तो पटापट दे बाबा करून, भाडे पडायला लागलेत एक माझे पण. भावांनो, बहिणींनो, आता खूप रात्र झाली. ते बल्ब जे बसवायला मी घेतलेले ते बसले नाही का, म्हणजे इकडे बघू शकता, मागच्या साईडला लाईट गेली, लाईट गेलेली. इकडे बघा, अंधेरा झालेला आहे का, पूर्ण अंधेरा झालेला आहे. लाईट गेली ना त्यांच्या दुकानाची. तर ते म्हणले नंतर येऊन तुम्ही कामं करा. मी म्हणलं चालेल मला पण. लाईट गेली तर ते काय म्हणले मला, नंतर येऊन तुम्ही कामं करा. तर मी बोललो जाऊन जसं मला पण खूप टाईम झालेला आहे, धंद्यावर पण जायचं आहे. बघू काय झालं ते झालं धंदा आपला. तर आता मी निघतो धंद्याला. लय माझा आजचा दिवस म्हणजे लय इकडे तिकडे काय कामं तर नाही झाली, वाकडी तिकडे त्या कामं ते झाली, लय थकान झाली. रिक्षाचे म्हणलं ना, तर रिक्षावाल्या भावांना बोललेलो, लय याच्यामध्ये मगजमारी आहे भाऊ, घ्यायचं तर सोच समजूनच रिक्षा घ्या तुम्ही. लय याच्यामध्ये आहे, कमवून तर लय देते आपल्याला, नीट तुम्ही केलं तर सर कमवून पण देते, पण काम काढलं ना एकदा, मग तुम्ही काय बोलूच नका. मग असलं बेकार काम करतो, तुमचं डोकं फिरायची बारी येते. भावांनो, मगाशी मी तिथं आकुर्डीमध्ये काम करत होतो, तर तिकडं काय आलं, अचानक मध्ये लाईटच गेली. लाईट गेल्याच्या नंतर काय आलं, काम तसंच आपलं पेंटिंग राहिलं. तर त्या माणसांना आपण काय बोललो, पुढच्या टायमाला येऊ एक 4-5 दिवसांनी, तेव्हा गाडीचं थोडंफार लाईटिंगचं काम ते करूया. तर आता मी तिकडे डायरेक्ट आलो, अंधेरा होतं म्हणून आकुर्डीहून चिंचवडला आलो. मागच्या बाजूला तुम्ही माझ्या बघू शकता, आपले हे चिंचवड गावातलं नाटक हॉल आहे. तर इथं येऊन उभारलं, जरा लाईट बीट होती म्हणून बोललो इथं व्हिडिओ काढूया. आणि उद्या आपल्या पिंपरी गावामध्ये आहे ना पालखी येणार आहे, तर गावात उरूस तेन भरणार आहे. तर ज्या भावांना यायचं असेल त्यांनी लवकर लवकर या दर्शन करायला पालखीचं.
ज्यांनी जाताना दर्शन नाही केलं असेल त्यांनी आता तिकडनं पालखी आली असेल आपली पंढरपूरवरून येणार आपल्या पिंपरी गावामध्ये. तर ज्यांना यांना दर्शन करायचं आहे उरसामध्ये या. 6 वाजल्याच्या नंतर कार्यक्रम चालू होणार आहे. 4-5 वाजताच होणार, पण 6 वाजता कसे जरा निवांतमध्ये. ज्यांना लवकर लवकर दर्शन करायचं आहे भावांनो, त्यांनी लवकर लवकर या पालखीचे दर्शन करायला. आम्ही पण येऊ, तुम्ही पण या. तर भावांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असेल ना तर मला फॉलो नक्की करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, का माझी माझी येणारी व्हिडिओ आहे ना तुम्हाला पहिले तुमच्या चॅनेलवर तुम्हाला बघायला भेटतील. तर मी माझी व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, बहिणींनो.